नमस्कार. आजच्या breaking news मध्ये सामील झाल्याबद्दल धन्यवाद. या बातमीची सुरुवात एका मिनिटाच्या छोट्या सारांशाने होईल, त्यानंतर आम्ही तुम्हाला सविस्तर रिपोर्ट दाखवणार आहोत.
केबिन क्रूच्या तत्परतेमुळे टळलेल्या एका मोठ्या हवाई सुरक्षा घटनेबद्दलच्या बातमीने आपण सुरुवात करत आहोत. काल रविवार एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिल्लीहून दिमापूरला जाणाऱ्या इंडिगोच्या विमान सिक्स ई दोन हजार एकशे सातमध्ये एक नाट्यमय परिस्थिती निर्माण झाली. विमान इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर धावपट्टीवर टॅक्सी करत असतानाच गोंधळ उडाला. एका प्रवाशाच्या सीट बॅक पॉकेटमध्ये ठेवलेल्या वैयक्तिक इलेक्ट्रॉनिक उपकरणात, विशेषतः एका पॉवर बँकमध्ये अचानक आग लागली. मोठा अपघात होण्याची शक्यता खूप जास्त होती, पण सूत्रांनी पुष्टी केली आहे की केबिन क्रूने अत्यंत तत्परतेने आणि काळजीपूर्वक स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरचे म्हणजेच एस ओ पीचे पालन केले आणि आग काही सेकंदात विझवली. एअरलाईनने विमानाला त्वरित पार्किंग बेमध्ये परत आणले. आम्ही याची पुष्टी करतो, सर्व प्रवाशी आणि क्रू मेंबर सुरक्षित आहेत आणि कोणालाही दुखापत झाली नाही. या घटनेने पुन्हा एकदा Lithium-ion Battery असलेल्या पॉवर बँकांचा अंतर्निहित धोका अधोरेखित केला आहे. क्रूच्या जलद कृतीमुळे संभाव्य मोठी आपत्कालीन स्थिती टळली. इंडिगो टीमचे त्यांच्या व्यावसायिकतेबद्दल विशेष अभिनंदन.
आता आपण पाहिलं एक मिनिटाचं संक्षिप्त सारांश. सविस्तर माहितीकरिता हा रिपोर्ट पुढे पाहत रहा.
टळलेले हे संकट IndiGo flight six E two zero one सेवनमध्ये घडले, जे एअरबस ए तीनशे वीस निओ विमानाने दिल्ली दिमापूर मार्गावर कार्यरत होते. तारीख होती रविवार, एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. विमानाचे नियोजित उड्डाण दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांचे होते, परंतु ते टॅक्सी करत असताना ही घटना घडली. ही आग एका लिथियम आयन पॉवर बँकमधून लागली. हे एक सामान्य इलेक्ट्रॉनिक उपकरण आहे, जे प्रवाशांनी सीट बॅक पॉकेटमध्ये ठेवले होते. Lithium-ion Battery खराब झाल्यास, जास्त गरम झाल्यास किंवा सदोष असल्यास थर्मल रनअवेला बळी पडतात, ज्यामुळे आग वेगाने पसरू शकते. विमानातील मर्यादित जागेत धूर आणि आग पाहून प्रवाशांमध्ये लगेच भीती आणि घबराट पसरली. परंतु ही घटना प्रभावी क्रू प्रशिक्षणाचा एक उत्तम नमुना ठरते. इंडिगोच्या केबिन क्रूने तातडीने आग विझवणारी उपकरणे वापरली आणि विमानात आग लागल्यास पाळल्या जाणाऱ्या कठोर स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरचे पालन केले. आग काही सेकंदात नियंत्रणात आणली गेली, ज्यामुळे नुकसान फक्त सीट पॉकेटच्या आजूबाजूच्या क्षेत्रापुरते मर्यादित राहिले. ही काही पहिलीच घटना नाही. काही दिवसांपूर्वीच एअर चायनाच्या विमानातही लिथियम बॅटरीमुळे आग लागल्याचे जागतिक स्तरावर अनेक दस्तऐवजीकरण झालेले प्रकार आहेत. Directorate General of Civil Aviation आणि इंडिगोसह जगभरातील एअरलाइन्स सातत्याने सल्ला देतात, म्हणजे पॉवर बँक्स आणि अतिरिक्त लिथियम बॅटरी नेहमी हँडबॅगेजमध्ये ठेवाव्यात आणि चेक इन लगेजमध्ये कधीही नसाव्यात. तसेच विमानात त्यांना चार्ज करणेही अनेकदा प्रतिबंधित असते. हे नियम आहेत कारण आग लागल्यास ती कार्गो होल्डमध्ये नाही, तर केबिनमध्ये नियंत्रणात आणता यावी. ज्या प्रवाशाची पॉवर बँक जळाली त्याचे नाव जाहीर झालेले नाही, परंतु या घटनेमुळे एअरलाईन आणि विमानन प्राधिकरणे बॅटरीची गुणवत्ता आणि प्रवाशांनी सुरक्षा नियमांचे पालन केले होते का याची अंतर्गत चौकशी करतील. सुरक्षा तपासणीनंतर विमानाला पुन्हा उड्डाणासाठी परवानगी मिळाली. ते दिल्लीहून दुपारी दोन वाजून तेहतीस मिनिटांनी निघाले आणि संध्याकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी दिमापूरला पोहोचले. यात दोन तासांहून अधिक विलंब झाला.
क्रू, उदाहरणार्थ सुश्री पूजा शर्माच्या जलद विचारामुळे केवळ मोठा धोकाच टळला नाही, तर भारतीय विमान वाहतुकीच्या कठोर सुरक्षा मानकांवर शिक्कामोर्तब झाले. त्यांचे व्यावसायिकता आणि संभाव्य धोक्याचे व्यवस्थापन खरोखरच कौतुकास्पद आहे. या घटनेने सर्व प्रवाशांना एक कठोर आठवण करून दिली आहे, तो म्हणजे इलेक्ट्रॉनिक उपकरणांबाबतच्या विमानन सुरक्षा नियमांचा नेहमी आदर करा.